तर 2,50,000 रुपये.
प्रत्येक गाडीवरती आपल्याला सोन्याची अंगठी मिळणार मित्रांनो.
2,50,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा. गाडी सोबत प्लस गोल्डची अंगठी पण घेऊन जा. 2,90,000 रुपयामध्ये लोन फॅसिलिटी वगैरे पण अवेलेबल आहे. 2,75,000 रुपयामध्ये फक्त परमिटच्या रेटमध्येच आपण प्रायव्हेट गाडी पण द्यायला लागलो होतो. प्रत्येक गाडीवरती गिफ्ट आहे आपल्याकडे. आपण 3.25 लाख रुपयामध्ये, 3,10,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये सरचे स्वागत आहे मित्रांनो. आज मी घेऊन आलेलो आहे टी परमिटच्या गाड्या मित्रांनो, जो की आपल्याला व्यवसाय करायचा आहे. खूप रिक्वायरमेंट होती सर आम्हाला टी परमिटच्या गाड्या घ्यायच्या आहेत आणि खूप सारी रिक्वायरमेंट होती सर तुमची की मला इर्टिगा दाखवा, WagonR दाखवा, त्या सगळ्या प्रकारच्या मी गाडी घेऊन आलेले आहेत. तर आज आपल्या संघ आहेत पुनावाला वर्ल्ड कारचे जे ओनर आहेत मेहरा सर, आपल्या व्हिडिओमध्ये सर स्वागत आहे सर. आणि आज आपल्या सबस्क्रायबरसाठी काय तुम्ही व्यवस्था डील दाखवणार सर?
Thank you sir, thank you, thank you. तर आपल्यासाठी आज पुनावाला वर्ल्ड car घेऊन आलाय धमाका ऑफर. असा आपल्याकडे एकदम मोठा स्टॉक घेऊन आला. आपण आता ह्या महिन्यामध्ये नवीन ऑफर अशी काढलेली आहे की प्रत्येक गाडीवरती आपल्याकडे अर्ध्या तोळ्याची अंगठी भेटणार आहे. प्रत्येक गाडीवरती कुठली पण गाडी घ्या आणि त्याच्यामध्ये अर्धा तोळ्याची आपल्याकडनं गोल्डची अंगठी घेऊन जा, म्हणजे गोल्ड रिंग घेऊन जा सर.
क्या बात है, सोने पे सुहागा होणार आहे मित्रांनो.
सर, ही Honda ची एक्सेंट आहे. ही परमिट मध्ये 2017 एंडिंगची 18ची गाडी आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 2,90,000 रुपयामध्ये सर.
2 लाख 90 सर.
फक्त 2,90,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे मित्रांनो, आपल्याला Honda ची एक्सेंट गाडी पुन्हा एकदा आलेली आहे मित्रांनो. T permit मध्ये गाडी अवेलेबल आहे. सरांनी फक्त कोट केलेले आहे 2,90,000 रुपये. त्याच्यामध्ये पण आपल्याला छोटं मोठं नेगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो. प्रत्येक गाडीवरती आपल्याला सोन्याची अंगठी सुद्धा अवेलेबल आहे.
नेक्स्ट गाडी सर आपल्याकडे मोस्ट डिमांडेड 7 सीटर तर आपल्याकडे खूप डिमांडेड गाडी आहे. तशीच आपण हे आणलेली आहे सर 7 सीटर मध्ये एन्जॉय 2016-17ची मॉडेल आहे. डिझेल मध्ये व्हेरियंट आहे. ही गाडी फक्त फक्त आपल्याला भेटणार आहे 2,75,000 रुपयामध्ये फक्त आपण देणार आहेत गाडी 7 सीटर डिझेल मध्ये ऑल पेपर ओके मध्ये.
7 सीटर गाडी 2 लाख
75,000 रुपयामध्ये भेटणार आहे.
खरं म्हणताय का सर?
खरं आहे सर, 2,75,000 मध्ये 7 सीटर एन्जॉय गाडी आहे. चर्लेट कंपनीची एन्जॉय गाडी आहे. 2016-17चा मॉडेल आहे. गाडी टोटली कंडिशन मध्ये आहे पूर्ण.
क्या बात आहे मित्रांनो, सरांनी फक्त कोट केलेला आहे 2,75,000 रुपये मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. आत्ताच्या आत्ता सरांना कॉल करा, गाडी बुक करून घ्या. 7 सीटर गाडी मित्रांनो.
टोयोटाची लेटेस्ट वाली आलेली Glanza, Glanza petrol plus CNG गाडी आहे सर. ही गाडी 2023 ची गाडी आपल्याकडे लोन यूज साठी भेटणार आहे. या गाडीवरती आपल्याकडे लोन भेटणार आहे यूज करण्यासाठी. 2,50,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा. गाडी सोबत प्लस गोल्डची अंगठी पण घेऊन जा.
क्या बात आहे मित्रांनो, आपल्याला ग्लान्झा गाडी मिळणार मित्रांनो. T permit मध्ये गाडी अवेलेबल आहे. पिवळा नंबर प्लेट म्हणजे T permit. Sir T permit म्हणजे आपण त्याच्यामध्ये काय काय करू शकतो?
कमर्शियल मध्ये आपण बिझनेस करू शकता. आपण ओला उबेर लावू शकता, रॅपिडो लावू शकता, गाडी कंपनी लावू शकता. ह्या गाडीवरती आपण बिझनेस करू शकता. ह्या गाडीमधून आपण इन्कम जनरेट करू शकता, इन्कम करू शकता, ह्या गाडीतनं पैसे कमवू शकता. T permit चा अर्थ पैसे कमवणे टोटली.
क्या बात आहे मित्रांनो, आपल्याला T permit मध्ये मित्रांनो ग्लान्झा गाडी मिळणार आहे, व्हाईट कलर मध्ये अवेलेबल मित्रांनो. सरांच्या इथं फक्त 2.5 लाख रुपये द्या, बाकी लोन करून घ्या मित्रांनो. अतिशय चांगले तुम्हाला जबरदस्त कंडिशन मध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे.
लेटेस्ट वाली WagonR घेऊन आलो होतो MH 45 मध्ये. ही गाडीवरती पण लोन आहे आपल्याकडे, लोन यूज साठी भेटणार आहे गाडी. फक्त फक्त 2,50,000 रुपये घेऊन यायचं आणि लोन वापरण्यासाठी लेटेस्ट वाली WagonR घेऊन जायची आपल्याकडे.
सर, आपल्या इथं मला एक प्रश्न पडलाय की लोन यूज म्हणजे काय?
लोन यूज म्हणजे असं आहे, ऑलरेडी लोन आहे गाडीवरती, तुम्हाला लोन करायची गरज नाही. नवीन लोन करायचं तर आपल्याला प्रोसेसिंग फीस लागते, गॅरंटेड लागतो, वेळ लागतो. आपल्याकडे काहीच गरज नाही. ऑलरेडी यायचं, ऑलरेडी ह्याच्यावरती लोन आहे, फक्त डाऊन पेमेंट द्यायचं आणि लोन यूज साठी अग्रीमेंट करून गाडी घेऊन जायची.
क्या बात आहे. सरांनी फक्त कोट केलेले आहे 2,50,000 रुपये, त्याच्यामध्ये पण छोटे मोठे निगोशिएबल नक्की करून मिळणार आहे.
2012 डिसेंबरची गाडी आहे, म्हणजे 13च मॉडेल आहे. डिझेल मध्ये वेरियंट आहे सर. ही गाडी अशी टॉप कंडिशन मध्ये आहे. गाडी फुल कंडिशन, फुल लोडेड गाडी आहे. गाडी आपल्याला फक्त आपण देणार आहे 3,10,000 रुपये, त्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे. आणि प्रत्येक गाडीवरती आपल्याकडे अशूर सारे गिफ्ट येतं, त्याच मध्ये गोल्डची एक रिंग भेटणार आहे आपल्याला प्रत्येक गाडीवरती कुठल्याही. तर ह्या गाडीवरती पण आपण गिफ्ट देणार आहे. प्रायव्हेट गाड्या पुनावाला वर्ल्ड car आता सुरुवात केली तर आपल्याकडे 5 ते 6 प्रायव्हेट गाड्या आहेत. पोलो आहे, WagonR आहे, लेटेस्ट वाली WagonR आहे, जुन्यातली WagonR आहे, एक्सेंट आहे प्रायव्हेट मध्ये. अशा 4-5 गाड्या आपण प्रायव्हेट मध्ये आता अवेलेबल केल्यात आपल्यासाठी, कस्टमरसाठी. भरपूर कस्टमरची रिक्वायरमेंट होती तर प्रायव्हेट गाड्या द्या, प्रायव्हेट गाड्या द्या, आपण प्रायव्हेट गाड्या पण अवेलेबल केल्या त्यांच्यासाठी. आणि गाड्या अशा गुड कंडिशन मध्ये अशा प्रायव्हेट गाड्या आपण अवेलेबल केल्या आहेत. गाडी एकदम फुल लोडेड आहे सर.
क्या बात आहे मित्रांनो, आपण पाहू शकतो आपल्याकडे वॉल्क्सवॅगनची पोलो गाडी अवेलेबल मित्रांनो. सरांनी या गाडीचा कोट केलेला आहे 3,10,000 रुपये, त्याच्यामध्ये पण छोटे मोठे निगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो.
ही फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशन मध्ये आहे. ही गाडी आपण फक्त देणार आहे तर 3,10,000 रुपयामध्ये. त्यामध्ये पण अशूर सारे गिफ्ट आहेत आपल्याकडे. प्रत्येक गाडीवरती गिफ्ट आहे आपल्याकडे आणि ह्या गाडीवरती पण आपण गिफ्ट देणार आहे.
फक्त 3,10,000 मध्ये.
3,10,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, सरांनी फक्त कोट केलेला आहे 3,10,000 रुपये, त्याच्यामध्ये पण आपल्याला छोटे मोठे निगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो. प्रत्येक गाडीवरती आपल्याला गिफ्ट सुद्धा मिळणार मित्रांनो. प्रत्येक गाडीवरती आपल्याला सोन्याची रिंग मिळणार आहे. तर लगेच लगेच सरांना कॉल करा, गाडी बुक करून घ्या. गाडी कधी जाऊ शकते मित्रांनो. तुमची आवडती गाडी फक्त आणि फक्त आपल्या पुनावाला वर्ल्ड कारच्या इथे अवेलेबल मित्रांनो.
नेक्स्ट गाडी सर 2018ची आपल्याकडे WagonR आहे. मोस्ट डिमांडेड गाडी, के सिरीज मधलं इंजन आहे गाडीचं. टोटली गाडी पूर्ण पूर्ण आपल्याकडे गुड कंडिशन मध्ये आहे. गाडी ऑल पेपर क्लिअर मध्ये आहे. ही गाडी फक्त फक्त आपण 3.25 लाख रुपयामध्ये कोट केलेली आहे. त्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे.
3,25,000.
3,25,000 रुपयामध्ये WagonR.
क्या बात आहे मित्रांनो, खूप कस्टमरची डिमांड होती, सर आम्हाला WagonR दाखवा T permit मध्ये. तुमच्यासाठी T permit मध्ये घेऊन आलेला मित्रांनो WagonR गाडी. सरांनी आपल्याला कोट केलेला आहे फक्त 3,25,000 रुपये आणि त्याच्यामध्ये पण छोटे मोठे नेगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो. तर मेरा सर, जर आपल्या इथं जर गाडी घेतली कस्टमरनी तर सर आपल्याला त्या संग काय काय फायदे बघायला मिळणार आहे सर?
पुनावाला वर्ल्ड कार करणं जर गाडी घेतली आपण कस्टमरनं, त्याला गिफ्ट भेटणारच आहे आपल्याकडे. पिंपरी चिंचवडमध्ये एकमेव आपलं असं परमिट कारचं आपलं नामांकित आहे छोटीशी कंपनी आहे पुनावाला वर्ल्ड car.
आपल्याकडं प्रत्येक गाडी आपण इथनं जॉईन करून देतो बिझनेससाठी. ओला, उबर, रॅपिडो किंवा वेगवेगळ्या कंपन्या, त्या कंपन्यामध्ये आपण गाडी जॉईन करून देतो, त्यांना गाडी देतो आपण, गाडीसोबत बिझनेस प्लस देतोय. त्यामुळं कस्टमरचा डबल फायदा असा होतोय, बिझनेस पण भेटतोय आणि गाडी पण भेटते. त्यामुळं आपल्याकडे कस्टमरचे भरपूर सारे फायदे आहेत. आणि प्रत्येक गाडीवरती आपण ह्या महिन्यामध्ये गिफ्ट ठेवलेले आहेत. म्हणजेच प्रत्येक गाडीवरती आपल्याकडे एक गोल्डची अंगठी, म्हणजे गोल्डचे हे भेटणार, रिंग भेटणार आहे आपल्या, टोटली टोटल फ्री भेटणार आहे. आपल्याकडे जी गाडी आलेली आहे WagonR आहे 2017ची, सेकंड ओनर मध्ये, प्रायव्हेट गाडी आहे. गाडी आपल्याला फक्त फक्त ही 3.25 लाख रुपयामध्ये कोट केलेली आहे. परमिटच्या रेटमध्येच आपण प्रायव्हेट गाडी पण द्यायला लागलो होतो. आज 2017ची डिसेंबरची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, प्रायव्हेट मध्ये आहे car, प्रायव्हेट मध्ये petrol plus CNG company fitted आहे. गाडी पूर्ण कंडिशन मध्ये आहे, चारी टायर बटन आहेत गाडीचे, रिव्हर्स कॅमेरा, अलॉय व्हील्स वगैरे सर्व कंडिशन मध्ये, फुल एक्सपिरियन्स मध्ये झालेली गाडी 3.25 लाख रुपयामध्ये फक्त मी कोट करत आहे आणि त्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे.
त्या गाडीबद्दल काय डिटेल आहे?
सर, ही गाडी आपल्याकडे 2019ची आलेली आहे. 19ची आपल्याकडे T permit मध्ये जी WagonR आहे, गुड कंडिशन मध्ये, ऑल पेपर क्लिअर मध्ये आहे. 3,75,000 रुपये कोट केला आहे, त्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे. गाडी टोटली गुड कंडिशन मध्ये आहे. गाडीचे टोटल पेपर ओके आहे, तर लोन फॅसिलिटी वगैरे पण अवेलेबल आहे याच्यावरती आणि कॅशमध्ये मध्ये तर गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. कॅशमध्ये पण डिस्काउंट होणार आहे गाडीवरती.
क्या बात आहे मित्रांनो, आपण पाहू शकतो सरांनी आपल्याला ही WagonR ची कोट केलेली आहे 3,75,000 रुपये. त्याच्यामध्ये पण छोटं मोठं नेगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो.
आपल्याकडे आहे 2019ची Hyundai Xcent, petrol plus CNG, company fitted CNG गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. आपल्याला ही गाडी फक्त भेटणार आहे जर 4,10,000 रुपयामध्ये आपण टोटली गाडी देणार आहे. गाडीवरती आपल्याकडे गोल्डची एक रिंग टोटली टोटली फ्री भेटणार आहे. हुंडाईची एक्सेंट लेटेस्ट वाले 2020चं मॉडेल आहे. Petrol plus CNG company fitted गाडी आहे. ही गाडी आपल्याला फक्त भेटणार आहे 4.5 लाख रुपयामध्ये.
4,50,000.
4,50,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, आपल्याला होंडाईची एक्सेंट गाडी मिळणार मित्रांनो T permit मध्ये. सरांनी फक्त कोट केलेले आहे 4,50,000 रुपये आणि त्याच्यामध्ये पण छोटं मोठं नेगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो.
2020ची डिझायर आहे, जी मोस्ट डिमांडेड गाडी आहे. Swift Dzire, petrol plus CNG company fitted गाडी आहे. ही फक्त ना फक्त आपण 5.25 लाख रुपयामध्ये गाडी कोट केली आहे. 5,25,000 रुपयामध्ये कॅशमध्ये आपण गाडी देणार आहोत. ह्या गाडीवरती पण आपल्याकडे गोल्डची रिंग टोटली टोटली फ्री भेटणार आहे.
क्या बात आहे मित्रांनो, सरांनी फक्त कोट केलेले आहे 5,25,000 रुपये. त्याच्यामध्ये पण छोटं मोठं नेगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो.
सर, ही आपल्याकडे जी गाडी आहे मोस्ट डिमांडेड गाडी Ertiga, petrol plus CNG, first owner मध्ये असणारी गाडी, ज्या गाडीवरती लोन फॅसिलिटी वगैरे अवेलेबल आहे, ऑलरेडी लोन असणारी गाडी, 2020चं मॉडेल. ही गाडी आपल्याला फक्त फक्त आपण देणार आहे 8,70,000 रुपयामध्ये. त्यामध्ये प्रत्येक गाडीवरती आपल्याकडे गोल्डची एक रिंग आपल्याकडनं टोटली टोटली फ्री भेटणार आहे प्रत्येक कस्टमरला.
क्या बात आहे मित्रांनो, सरांनी फक्त कोट केलेले आहे 8,70,000 रुपये आणि त्याच्यामध्ये पण छोटं मोठं नेगोशिएबल नक्की करून मिळणार मित्रांनो. प्रत्येक गाडीवरती आपल्याला सोन्याची अंगठी मिळणार मित्रांनो. सोन्याची अंगठी खूप जबरदस्त डील तुम्हाला मिळणार आहे. त्या संग तुम्हाला ऑफर सुद्धा खूप छान मिळणार मित्रांनो. मेरा सर, आपल्या इथला पत्ता काय आहे?
आपल्या इथला पत्ता आहे विशालनगर, नियर बाय विशालनगर, Kaspate Chowk, Savitribai Phule गार्डनच्या बाजूला, Wakad, Pune.
आपले पुनावाला वर्ल्ड कारचे जे ओनर आहेत मेहरा सर, आपल्या या व्हिडिओमध्ये सरचे स्वागत आहे आणि पाटील सर, आपल्या या व्हिडिओमध्ये सरचे स्वागत आहे सर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये T permit च्या गाड्या घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, T permit म्हणजे व्यवसाय करण्याबद्दल, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत.
आपल्याकडे सध्या आता T permit मध्ये आणि आता आपण पुनावाला वर्ल्ड कार यांनी प्रायव्हेट पण कार्स अवेलेबल केलेल्या आहेत. जसे की WagonR आहे, लेटेस्ट वाली WagonR आहे, पोलो आहे, स्विफ्ट आहे, Swift dzire आहे, एक्सेंट आहे प्रायव्हेट मध्ये. तर भरपूर साऱ्या गाड्या डिझेल, पेट्रोल, सीएनजी मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता आपल्याकडे परमिट मध्ये पण गाड्या अवेलेबल आहेत, त्या म्हणजे एर्टिगा आणि ग्लान्झा 2023ची, एक्सेंट 2019ची. वॅगनरचा आपला लॉट पूर्ण भरलेला आहे. WagonR आहेत आपल्याकडे 2018, 19, 20, 23, परत 18, 17, 17च्या प्रायव्हेट WagonR. परत त्यानंतर आपल्याकडे 7 सीटर मध्ये एन्जॉय आहे कमी रेटमध्ये, ज्या बजेट होत नाही जास्त, त्यांना कमी बजेटमध्ये गाडी पाहिजे डिझेलवाली, ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे. परत आपल्याकडे लेटेस्ट वाली WagonR आहे, जे की लोन यूज साठी, लेटेस्ट वाली डिझायर आहे, जे की लोन यूज साठी आहे. लोन यूज म्हणजे असा विषय आहे आपल्याकडं की तुम्हाला लोन करायची गरज नाही, ऑलरेडी लोन असणार आहे कस्टमरचं, फक्त तुम्ही डाऊन पेमेंट द्यायचं आणि गाडी घेऊन जायची. अशा तऱ्हेत आपण कस्टमरला गाड्या अवेलेबल करून दिल्यात. की असा विषय झालेला आहे बऱ्याचदा की आपण गाड्या कस्टमरला सेल करण्यासाठी आपण आपल्याकडे गाड्या तर भरपूर अवेलेबल असतात, पण काही कस्टमरचं सिबिल खराब असतं, लोन होत नाही, गॅरंटेड भेटत नाही, भरपूर सारे इश्यू येतात. मग त्यावेळेस त्यांना लोन होत नाही, त्यांना गाडी ते घ्यायची असते, त्यांचा खूप वेळ बर्बाद होतो, वेळ त्यांचा निघून जातो, मग लोक निराश होतात.
निराश होतात.
त्यांच्यासाठी आपल्याकडे बेस्ट ऑप्शन म्हणजे असं आहे की आपल्याकडे ऑलरेडी लोन आहेत गाड्या, ज्यांना चालवायची नाही, ज्यांना जॉब लागलाय, बरेचसे लोकांना जॉब लागलाय, इकडे तिकडे गेलेत लोक, त्यांना गाड्या चालवायच्या नाहीत, मग ते आपल्याकडे आणून आपल्याकडे देतात गाड्या, आपण त्यांना गाड्या डायरेक्ट विकून देतो. तर तशाच गाड्या लोन यूजसाठी त्यांच्याकडनं घेऊन आपण कस्टमरला सेल करत आहोत. तर त्या गाड्यामध्ये त्यांना लोन करायची, प्रोसेसिंग फीची वगैरे काही गरज लागत नाही, फक्त डाऊन पेमेंट द्यायचं आणि गाडी घेऊन जायची. अशा तऱ्हात लोन यूजच्या आपल्याकडे ऑलमोस्ट 99% गाड्या भेटता येतात. कॅशवाल्या पण भेटतात गाड्या आणि लोन यूजसाठी पण भेटतात आणि लोन करण्यासाठी पण भेटतात. भरपूर साऱ्या गाड्या आपल्याकडे आहेत.
मेहरा सर, एक कस्टमर आहे आणि त्यांनी ना लोन वरती गाडी घेतलेली शोरूम मधून.
हा सर, बोला. हा,
तर ती गाडी ना सर त्याला विकायची आहे, पण त्याचे हप्ते पण बाउन्स झाले सर. तर काय करावं, काय सोल्युशन आहे का?
हप्ते बाउन्स झालेत का?
हा सर.
ठीक आहे, त्यांना द्यायची का गाडी, विकायची का?
हा सर, त्यांना गाडी विकायची आहे.
ठीक आहे, वन टाइम आपण क्लोज करूया, थकलेले हप्ते भरूया, योग्य ती किंमत ठरवूया तिची आणि आपण संगच बँकेत जाऊन तिचे हप्ते भरूया, काय अडचण नाही. त्यांना आपल्या इथे यावे, आपलं स्टेटमेंट दाखवा, किती हप्ते बाउन्स आहेत ते भरूया आणि वन टाइम सगळे सेटलमेंट करून टाकू दे.
सगळं.
हो.
नक्की.
हो.
आपण कशा पण गाड्या परचेस करतो, कशा पण गाड्या आपण टोटली घेतो. ज्या गाड्यांचं लोन थकलंय किंवा लोन भरण्याची आर्थिक परिस्थिती होत नाहीये किंवा भरण्यात प्रॉब्लेम येत आहेत, त्या लोकांची गाडी आपण हप्ते थकलेली ती आपण परचेस करतो. त्यांचं वन टाइम सेटलमेंट मारून बँकेसोबत बसून बँकेसोबत सेटलमेंट मारून त्यांचं क्लोज करून त्यांची एनओसी क्लिअर करून घेतो आपण.
तुमचं सिबिल क्लिअर राहतोय.
आणि दुसरी गोष्ट, परत गाडीचे पेपर संपले असेल आपल्या, गाडी आपली टोटली रोडवर चालू शकत नाहीये पेपर संपल्यामुळं, तशी पण गाडी आपण परचेस करतो, म्हणजे तशी गाडी आपण खरेदी करतो. दुसऱ्या गाडींचे टोटल वय झालंय, गाडी 8 वर्षाच्या पुढची झाली, गाडी T permit मध्ये चालू शकत नाही, ती पण गाडी आपण परचेस करतो. आपल्या हिशोबाने आपण ती प्रायव्हेट वगैरे करतो. अशा गाड्या आपण सर्व टोटल, तुमच्या गाडीचं पेपर संपू द्या, तुमच्या हप्ते थकू द्या, तुमच्या गाडीचं बँक वडून घेऊन चालली, सेटलमेंट करायचंय, त्यावेळेस स्वतः पुनावाला वर्ल्ड कारची टीम जाऊन बँकिंग सेटलमेंट करून तुमची गाडी परचेस करण्यासाठी सक्षम आहे आणि तयार आहे. टोटली आपल्याकडे गाड्या आपण परचेस करतो. टोटल गाड्या आपण कशा पण कंडिशन मध्ये गाडी असो, थोडक्यात तुम्हाला सांगितलंय, ती गाडी टोटल आपल्याला चालते. सगळ्या गाड्या आपण वन टाइम सेटलमेंट मध्ये खरेदी करतो आणि कॅश पेमेंट मध्ये समोरच्या पार्टीकडनं खरेदी करतो गाडी. आणि एक्सचेंजला पण गाडी पण त्यांना पाहिजे असेल तर एक्सचेंजला प्रायव्हेट परमिट कुठली पण गाडी त्यांना अवेलेबल करून देतो.
क्या बात आहे.
आपल्याकडे एक स्टॉक आहे 40-45 गाड्यांचा, त्यामध्ये कुठली गाडी चॉईस केली, जुनी गाडी घेऊन त्यांना नवीन गाडी दुसरी कुठली पण देतो आपण.
सगळ्या फॅसिलिटी इथंच होणार सर.
एका छताखाली सगळ्या फॅसिलिटी होणार सर.
क्या बात आहे मित्रांनो. सर, मग मी आताच्या आता कस्टमरला सांगतो की तुम्ही आताच्या आता पुन्हा वर्ल्ड कारच्या इथं व्हिजिट करा आणि तुमचा प्रॉब्लेम लगेच लगेच सॉल्व्ह.
अवश्य सर, अवश्य.
प्रत्येक गाडीवरती काय गिफ्ट
प्रत्येक गाडीवरती सर आपण लॉन्च केलाय आपल्याकडे पुनावाला वर्ल्ड कार तर्फे, प्रत्येक गाडीवरती गोल्डची रिंग आपल्याकडे टोटल फ्री भेटणार आहे, गोल्ड रिंग भेटणार आहे सर. ह्या वेळेस आपण गोल्ड रिंग, गेल्या वेळेस आपण आयफोन दिला, त्याच्यानंतर गोल्ड चेन दिली, त्याच्यानंतर आपण आता एअर कूलर दिलेत गेल्या महिन्यामध्ये, आणि आता आपण घेऊन आलो आहोत ते नवीन काहीतरी, म्हणजे पुनावाला वर्ल्ड कारची टीम तर्फे पाटील साहेब, मी, परत आमचे भाऊ यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही एक नवीन उपक्रम राबवला आहे. ते म्हणजेच आपल्याकडनं गोल्डची रिंग भेटणार आहे, टोटली फ्री भेटणार आहे गाडीवरती. कुठलीही गाडी घ्या आपल्याकडे, असं नाही 7 सीटर घ्या, 5 सीटर घ्या, छोटी गाडी घ्या, मोठी घ्या, प्रायव्हेट घ्या, परमिट घ्या, प्रत्येक गाडीवरती आपल्याकडं गोल्डची रिंग भेटणार आहे अर्ध्या तोळ्याची, ती टोटली मोफत, टोटली फ्री भेटणार आहे.
काहीतरी नवीन नवीन एक्सपेरिमेंट चालत असतं. आणि सरांच्या इथं मागच्या वेळेस इर्टिगावरती मित्रांनो आयफोन 11 सुद्धा गिफ्ट केलेला आहे. आपण चांगलं इथं कस्टमर आला ना, हसून खेळून गेलाच पाहिजे या उद्दिष्टाने. आणि यावेळेस पण तुमच्यासाठी एकदम स्पेशल गिफ्ट ठेवलेलं आहे की त्यांनी रिंग ठेवलेली आहे. सगळं सोनं आवडतं तर सरांची आता सोने पे सुहागा होणार आहे. तर लगेच लगेच सरांना कॉल करा, गाडी बुक करून घ्या. तुमची आवडती निवडती गाडी, सगळ्या गाड्या सरांकडे अवेलेबल आहे. तुमच्या गाडी जर रिक्वायरमेंट असेल की खूप वेळा असतं की सर आमच्याकडे 17-18ची गाडी आहे आणि आम्हाला रिक्वायरमेंट आहे सर की आम्हाला इर्टिगा पाहिजे, लेटेस्ट वाली 2022ची पाहिजे, 2023ची पाहिजे, त्याही गाड्या सरांकडे मिळतात. तुम्ही सरांना सांगा, सर आमची रिक्वायरमेंट आहे सर, तुम्ही आम्हाला ती गाडी अवेलेबल करून द्या. नक्की मित्रांनो तुम्हाला ती गाडी अवेलेबल करून मिळतील, ते पण तुमच्या बजेटमध्ये गाडी मिळणार आहे. ती होती की एक्सचेंज गाड्या वगैरे असल्या तर ते आहेत का अगोदर?
हा, एक्सचेंज आपण घेतो, जुन्या गाड्या घेतो, ज्यांच्या 15च्या 16च्या गाड्या आहेत त्या गाड्या आपण घेतो, कॅश पेमेंटला घेतो. किंवा एक्सचेंज करायची असेल तर ती 15ची समजा 16ची गाडी आहे आम्हाला दिली आणि त्याला 22ची गाडी घ्यायची, 23ची गाडी, त्याची योग्य ती किंमत धरली जाते आणि आपण त्याला त्याच्याबद्दल दुसरी गाडी देऊन वरचं पेमेंट घेतो.
आपल्याकडे एका छताखाली दोन्ही काम होणार आहेत, म्हणजेच जुनी car पण आपल्याकडे घेणार आम्ही आणि नवीन car पण आपल्याला देणार. नवीन म्हणजेच यूज car मधल्या 22-23 मॉडेल मधल्या गाड्या पण आपल्याला देणार. आणि प्लस ह्याच आपल्या छताखालीच आपण RTO चे कामासाठी पण भरपूर सारे आपल्याकडे एजंट आहेत, तर ते RTO चे पण काम इथेच होणार. आणि प्लस गाडीचं काही काम असेल, गाडी रिलेशन मधली, त्याची पूर्ण माहिती पूर्णतः मी स्वतः कस्टमरला देणार की गाडी घेतल्यानंतर ऑइल चेक करणे, पाणी चेक करणे, गाडीचे व्हील अलाइनमेंट करणे, गाडीचे अलाय व्हील वगैरे चेक करणे, काय कसं चेक करायचं, काय ही गाडीबद्दल माहिती स्वतःहून आम्ही कस्टमरला देणार. जो कस्टमर नवीन असेल, त्यांना माहित नसेल कुठनं ऑइल टाकतात गाडीमध्ये, कुठनं एअर कूलर, कुठनं कुलिंग कुठनं टाकतात, AC कुठनं चालू होतं किंवा काय होतं, गाडीची टोटल माहिती पण आमच्याकडनं पुनावाला वर्ल्ड कारकडनं घेऊन जायची. आणि गाडी आपण टेस्ट ड्राईव्ह पण घेऊ शकता आपल्याकडनं. गाडी चॉईस केल्यानंतर आपण परचेस करायची किंवा आपल्याला सेल करायची, गाडी तुम्ही देताय किंवा घेताय, या दोन्ही आपल्याकडे वस्तू होत आहे, तर दोन्ही आपण एका छताखाली करत आहोत. जर आपल्याला गाडी आपली द्यायची आहे तर आपण गाडी आम्ही घेतो एक्सचेंजला, त्यांना दुसरी गाडी घेऊन टाकू. आपल्याकडे भरपूर साऱ्या गाड्या त्या वरचं मॉडेल पाहिजे असेल तर सर बोलले त्याप्रमाणे, तर आपण एका छताखाली आपल्याकडे 2-4 काम सर्व होतात पुनावाला वर्ल्ड कारच्या आणि भरपूर सारे कस्टमरला आपण सहकार्य करतो.
कुठलीही गाडी असो, two wheeler, three wheeler, four wheeler, कुठलीही गाडी आपण एक्सचेंजमध्ये घेतो. समजा की त्याचे पेपर संपलेत, काही लोक म्हणतात पेपर संपले, स्क्रॅप झाली गाडी, ती स्क्रॅप पण आपण घेतो, काय अडचण नाही. तिथं या, बोला, काहीतरी त्याचे सोल्युशन काढू.
आणि त्या गाडी तुम्हाला कुठेतरी काहीतरी उपयोग करता येईल, त्या गाडीबद्दल तुम्ही एक्सचेंज करून दुसरी गाडी सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. तुम्हाला आवडती निवडती गाडी आणि तुम्ही कंपनीमध्ये एक चांगला व्यवसाय करू शकता, तिथून तुम्ही दोन पैसे कमवू शकता मित्रांनो. पिंपरी चिंचवडमध्ये एकमेव विश्वासू डीलर यांच्या इथं गाडी मिळणार, एकदम एकदम म्हणजे एकदम चांगला स्वस्तात मस्त गाडी मिळणार. प्लस विश्वासू माणूस आहे म्हणजे फक्त आपले मेरा सर आणि पाटील सरांच्या इथं नक्की गाडी घ्या.
आपलं लोकेशन आहे Kaspate Chowk, near by Vishal Nagar, Savitribai Phule गार्डनच्या बाजूला, ग्रीन ॲश्युरन्स सोसायटीच्या लेफ्ट साईडला, पुनावाला वर्ल्ड car, Wakad, Pune.
तर आजचा व्हिडिओ फक्त एवढा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन गाडी संगतावर. जय हिंद, जय महाराष्ट्र.